मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण मुंबई गोवा हायवेपासून फक्त 400 मीटरवरती असणाऱ्या एक सुंदर प्लॉटबद्दल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आमच्या konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तसेच जर आमच्या रेग्युलर अपडेट तुम्हाला मिळवायचे असतील नोटिफिकेशन बेलला आत्ताच क्लिक करा. तर मित्रांनो, आजच्या या एपिसोडला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, सदरचा आजचा प्लॉट हा संगमेश्वर तालुक्यात असून मुंबई गोवा हायवेपासून फक्त तो 400 मीटर अंतरावरती आहे. तसेच हा प्लॉट पूर्णच्या पूर्ण टेबल आहे व वर्ग एकी असलेली ही जमीन आहे. पूर्ण सपाट मैदान असलेली ही जमीन तुम्हाला फक्त हायवेवरून 2 मिनिटाच्या अंतरावरती पाहायला मिळते. तर सुंदर तुम्ही समोर पाहता हा पूर्णच्या पूर्ण फ्लॅट आणि मैदान असलेला प्लॉट तुम्हाला नक्की आवडेल. तसेच हायवेजवळ असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी तुमच्या सोयीनुसार व्यावसायिकदृष्ट्याही या प्लॉटचा उपयोग करू शकता. म्हणजे डम्पिंग ग्राउंड पाहिजे असेल किंवा इतर कोणत्याही कामासाठी त्या प्लॉटचा वापर तुम्ही करू शकता. तसेच या ठिकाणी तुम्ही बाग करणार असाल तर आंबा लागवड, काजू लागवड ही या ठिकाणी तुम्ही करू शकता. मित्रांनो, आजच्या या प्लॉटमध्ये तुम्ही मस्त छोटंसं फार्म हाऊस बनवून त्यामध्ये फलझाडांची लागवड करून त्या निसर्ग सान्निध्यात सुंदर अशी कोकणीवाडीही बनवू शकता. तसेच मित्रांनो, आपल्या ह्या मुख्य रस्त्यापासून आजचा आपला प्लॉट फक्त आतमध्ये 50 फूट अंतरावरती आहे, जिथे मालकाने अधिकृत रस्ता समोरच्या व्यक्तीकडून घेतला आहे, जो व्यवहार होण्याच्या पूर्वी तुम्हाला कागदोपत्री तुमच्या नावावर करून देणार आहे. तसेच हा रस्ता एका बाजूने समोरच्या प्लॉटमधून त्यांनी दिलेला आहे. आजची आपली प्रॉपर्टी ही 60 गुंठेची असून म्हणजेच 1.5 एकरची असून याची पूर्ण किंमत ही प्रतिगुंठा मालकांनी 60,000 रुपये सांगितले आहे, म्हणजे 36 लाख रुपये या पूर्ण प्लॉटची किंमत त्यांनी सांगितली आहे. मुंबई गोवा हायवेपासून जवळ जर तुम्ही काही मीटरच्या अंतरावर प्लॉट पाहत असाल तर हा प्लॉट नक्की तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, अशा सुंदर अशा प्लॉटला पूर्ण मातीच्या आणि टेबल असलेल्या प्लॉटला तुम्ही नक्की व्हिजिट करा. या ठिकाणी बोरवेल केला किंवा विहीर केला तरी मुबलक पाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच काही मीटरच्या अंतरावर या ठिकाणी लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. तर एक 4-5 पोल टाकले तर लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटमध्ये उपलब्ध होणार आहे. तसेच समोरून एक मेन लाईन गेली आहे, जिथून तुम्हाला औद्योगिकदृष्ट्या काही लाईट पाहिजे असेल तर तुम्ही समोर इथे पाहता इथेच लाईट आहे, तर त्या लाईटचाही तुम्ही इतर कामासाठी उपयोग करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशी सुंदर आणि कोरी प्रॉपर्टी घेऊन फक्त तुमच्यासाठी. तर न विसरता आमच्या चॅनलला तुम्ही रेग्युलर ही भेट देत राहा, कारण तुम्हाला असे सुंदर सुंदर प्लॉट आमच्या या चॅनलवर पाहायला मिळतील. तर समोर पाहता हा गावाचा रस्ता आहे आणि जर आपण समोर पाहिलं तर जी झाडी दिसते आहे तिथून आपला प्लॉट चालू होतो, म्हणजे मधलं अंतर फक्त 50 मीटर आहे. तर नक्की या प्लॉटला तुम्ही भेट द्या. धन्यवाद.